तर आज आपण श्रावण महिन्यामध्ये आवर्जून केला जाणारा पदार्थ बनवतोय, तेही तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठही न वापरता. हा एक पदार्थ जर का वापरला तर अजिबात तुमचा हा पदार्थ तेलकट तयार होणार नाही. मस्त असा आतून पोकळ भरपूर सारी कोथिंबीर वापरून केलाय तर मस्त असा कुरकुरीत तयारच होईल. तर मग चला जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी तर काय केलं, एक जोडी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करूनच चिरून घ्यायची. जर का ओली असतानाच कोथिंबीर चिरून घेतली तर एकतर कोथिंबीरीला पाणी सुटेल, त्यामुळे आपल्याला पिठाचा वापर जास्त करावा लागेल. आता इथं मी कोथिंबीर अशा पद्धतीने चिरून घेतली आणि ही एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. आता ह्यामध्ये काय केलं, एक वाटी बेसन घातलं. बेसनाचं प्रमाण किती आणि कसं घ्यायचं तर ते मी पुढे तुम्हाला सांगते. सध्या तरी मी एकच वाटी बेसन वापरलं, जितकं जसं लागेल तसं आपल्याला वाढवत जायचंय. त्यानंतर ह्यामध्ये काय केलं, 2 चमचे मिरची आणि अद्रकाचं वाटण घातलं. तर हे वाटण करता वेळेस 5 ते 6 मिरच्या, 1 इंच अद्रक थोडंसं खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलं होतं. त्याचबरोबर 1 चमचा जिरे घालायचे आहेत, अर्धा चमचा ओवा जो की मी आधीच हातावरती क्रश करून घेतला होता. चवीपुरतं मीठही घालायचं, पाव चमचा हिंग, अगदी थोडीशी हळद घालायची, जास्तही हळद घालू नका. जर का जास्त हळद घातली तर वडीचा रंग बदलू शकतो. भरपूर सारे पांढरे तीळ घालायचे, तर साधारणतः 2 चमचे पांढरे तीळ घातले. आता आपली वडी मस्त अशी पोकळ, वरून कुरकुरीत, त्याचबरोबर भरपूर सारे लेअर सुटलेली हवे असेल ना तर त्यामध्ये आपल्याला पोह्याची पावडर घालायची आहे. त्यामुळे काय होतं, एकतर वडी आपल्याला जशी पाहिजे तशी तयार होते, तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ घालण्याची गरज पडत नाही. तर तुम्हाला इथं दिसत असेल अशा पद्धतीने पीठ करून घेतलं, ते ह्यामध्ये घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आधी तुम्हाला मी सांगितलं होतं की नंतर बेसनाचं प्रमाण किती आणि कसं घ्यायचं ते सांगते. तर इथं तुम्हाला दिसत असेल कोथिंबीरला व्यवस्थित बेसन कोट झालं इतपतच आपल्याला बेसन वापरायचंय. जर का जास्त बेसन वापरलं तर एकतर काय होतं, वडी आतून गच्च बनते, खुसखुशीत तयार होत नाही, पोकळही तयार होत नाही. त्यामुळे बेसनाचं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे. तर इथं तुम्हाला दिसत असेल सुके जिन्नस व्यवस्थित कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घेतले. आता ह्यामध्ये ज्या वाटीने आपण बेसन मोजलं त्या वाटीने बरोबर पाऊण वाटी पाणी घालायचं. जास्तही पाणी घालायचं नाही किंवा मिश्रण जास्त पातळ करायचं नाही. जर का पातळ केलं तर एकतर वडी लवकर मऊ पडते, त्यामुळे मिश्रण जेवढं जमेल तेवढं घट्ट ठेवायचं.
तर इथं तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने हे मी पीठ भिजवून घेतलं. फक्त पाऊणच वाटी मला इथं भिजवायला पाणी लागलं. लगेच आता आपल्याला वडी थापून घ्यायची आहे. तर त्यासाठी काय केलं, एक स्टीलचं ताट घेतलं आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. काय होतं जर का तेल लावून घेतलं नाही तर वडीचं मिश्रण ताटाला चिटकू शकतं, त्यामुळे थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा. आता ही वडी आपल्याला थापून घ्यायची आहे. तर त्यासाठी काय केलं, अशा पद्धतीने थाळीवरती वडी थापून घेतली. फक्त थापून घेता वेळेस एकसारखी थापून घ्यायची. आता दिसायला छान दिसावं म्हणून थोडेसे वरून तीळ भुरभुरून घेतले. तुम्हाला जर का नसतील घालायचे तर तरीसुद्धा चालेल. आता ही वडी तळून घेतल्यावरती त्यावरील तीळ सुटू नये म्हणून थोडेसे हाताने प्रेस करून घ्यायचे, म्हणजे काय होतं ते वडीला छान असे चिटकून राहतात. आता इथं मस्त असं हे मिश्रण आपलं तयार झालं. लगेचच वडी स्टीम करायला ठेवायची आहे. तर त्यासाठी कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम केलं. हलकंसं पाणी गरम होऊ द्यायचं. नंतर त्यामध्ये एक स्टँड ठेवलं. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर त्यामध्ये सुद्धा ही प्रोसेस करू शकता. आता इथं हलकंसं पाणी 2 ते 3 मिनिटातच व्यवस्थित उकळल्या गेलं. त्यावरती जे आपण वडीचं मिश्रणाचं ताट करून घेतलं ते ठेवायचं आणि झाकण ठेवून फक्त 10 ते 15 मिनिटंच आपल्याला ही वडी स्टीम करून घ्यायची. तर 10 ते 15 मिनिटातच ही वडी आपली व्यवस्थित स्टीम करून झाली. तरी इथं तुम्हाला दिसत असेल, ज्यावेळेस आपण ही वडी सुरीने चेक करून पाहतो तर अजिबात पीठ सुरीला चिटकलं नाहीये. ह्याचाच अर्थ वडी आपली व्यवस्थित स्टीम झाली. आता ही आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. जर का गरम असतानाच ही वडी कट केली तर वडीचं जे मिश्रण असतं ते कट करता वेळेस सुरीला चिटकू शकतं. तर इथं तुम्हाला दिसत असेल 10 ते 15 मिनिटातच ही वडी आपली व्यवस्थित थंड झाली. तर आता ही वडी मी चौकोनी शेपमध्ये कट करून घेतीये. तुमच्या आवडीनुसार वडी छोटी किंवा मोठी कट करून घेऊ शकता. तर इथं तुम्हाला दिसत असेल किती सहजरित्या ह्या वड्या ताटापासून वेगळ्या होत आहेत. किती सुंदरही रंग आलाय, तुम्हाला तर दिसतच असेल. आता इथं मी काही वड्या तुम्हाला शालो फ्राय करून दाखवते. तर त्यासाठी पॅनवरती 2 पळी तेल गरम केलं. तुम्हाला जर का ह्या वड्या डीप फ्राय करायच्या असतील तरीसुद्धा चालेल, पण कमीत कमी तेलात सुद्धा मस्त अशा ह्या वड्या कुरकुरीत होतात. तर इथं आपलं तेल व्यवस्थित गरम झालं, नंतरच ह्यामध्ये एक एक करून वड्या सोडून घ्यायच्या आहेत. तर साधारणतः खालची साईड 2 ते 3 मिनटं तळून घेतली, वरची साईडसुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने तळून घ्यायची. तर एकूण 7 ते 8 मिनिटातच व्यवस्थित ह्या वड्या आपल्या शालो फ्राय झाल्यात. लगेचच काढून घ्यायच्या आहेत. ह्या वड्यांचा तुम्ही आवाज ऐकू शकता.
तर मग झाल्या आहेत ना एकदम सात्विक खमंग कुरकुरीत कोथिंबिरीच्या वड्या. ज्या आपण ह्या वड्या शालो फ्राय करून घेतल्या त्या जर का तुम्ही अशाच ठेवल्या तर 2 ते 3 तास आरामशीर अशाच कुरकुरीत राहतात. त्याचबरोबर ज्या वड्या आपण स्टीम करून घेतल्या त्या जर का फ्रीजमध्ये ठेवल्या तर 8 ते 10 दिवस आरामशीर टिकतात. तर मग तुम्ही कशाची वाट पाहताय, आत्ताच ह्या वड्या घरी ट्राय करा. फक्त इथं सांगितलेलं प्रमाण टिप्स वापरून जर का ह्या वड्या ट्राय केल्या तर तुमच्याही अशाच वड्या तयार होतील. तर अजून कोणत्या रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील त्यासुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या parmparik recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.